माणसं पडवलं त्यांनी आमच्या माणसं पडवलं आता हे सुरू झालं आहे काय वाटतं नवीन काही वाटत नाही हे कारण हे प्रत्येक निवडणुकीला असंच होतं मागच्या लोकसभेलाही मी बोललो होतो हे लोक भांडत होती लोकसभा आम्हाला द्या शिवसेनेला द्या बी जे पीला द्या भांडले भांडले एकच झाले हे आता जरी भांडत असले तरी एकाच थालीची चट्टेपट्टीत यांनी केलेले भ्रष्टाचार यांनी केलेले आमच्या शहरांची जी अवस्था आहे त्याच्याकडनं कुठेतरी लक्ष दुसरीकडे डिवाईड होण्यासाठी हे भांडत राहणार इलेक्शनमध्ये आणि त्याची हे आता पेरणी चालू आहे त्यांची हे सगळं होणारच हे असंच होत राहील मला असं वाटतं आता लोकांनी कुठेतरी एक विचार करायला पाहिजे की त्यांना हे असं प पैशाचं कुठल्या पदाचं आम्ही दाखवून केलेलं स्वार्थी राजकारण पाहिजे का चांगलं स्वार्थी पाहिजे का चांगलं प्रशासन चालवणारा एक चांगलं राज्यकर्ता म्हणून एक सारथी पाहिजे हा लोकांनी विचार करायला पाहिजे मला वाटतं ह्या गोष्टी काय माझ्यासारख्याला तरी सध्या नवीन नाही आहे कारण ज्याप्रकारे इतकी वर्ष जे इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर जे राजकारण चालू आहे ते असं चालू राहील पक्ष भूमिका आपण घेणार का, का। आम्ही सतत किती विरोधात राहू आमची लोकांना इच्छा आहे सा, सा, सांगतोय की आमची इच्छा आहे आम्हाला सत्तेत द्या विरोधात राहून ही कामं नाही होणार विरोध करायचा तेव्हा आम्ही करतच राहू परंतु एक गोष्ट खरी आहे तुमची की विरोधक असा राहिलेला नाही आहे सगळे मिंदे झालेले आहेत शे दाखवत आहेत सगळे नवीन पद काय देणार असं हे दाखवतात कोणा पाठीचा कणं रा कणा राहिलेला नाही आहे सगळे इथले राजकारणी येत दुर्दैवाने बोला असं वाटतं की सरपटणारे प्राणी आहेत यांना पाठीचा कणा नाही देत घे आपण जर बघितलं नाही हो भस्मसूर नाही यांना भस्म्या रोग झाला आहे ही शहरं जी ओरमडून आहेत ते पलाव पूल पाहिला तुम्ही आता म्हणे आप कळले शिवपाटा रोड ते एलिव्हेटेड करणार कशाला करणार एलिव्हेटेड पैसे काढायला ती मेट्रो तरंगतीच आहे पैसे काढून झाले त्याची टक्केवारी यांना फक्त ओरबडून कामं काढायची आहेत विकास काय करत नाही जी काय कामं आणली असतील त्याची क्वालिटी बघा आम्ही सतत बोमा मारत असतो त्यामुळे बे हे सगळं भ्रष्टाचार करण्यासाठी कामं दाखवत आहेत इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे इन्फ्रास्ट्रक्चर मॅन वगैरे काही नाही तर पलावा पुलाला एक उभा केल्या बघा कधीतरी दिसेल तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर मॅन तो रॉकेटच्या बरोबरी तर ब काय आता बरंच काय काय येतं तोंडात पण तुमच्यासमोर बोलू शकत नाही अशी परिस्थिती आमची झाली पक्षनेता असेल किंवा जनता असेल जनता कुठेतरी आवाज उठवताना दिसत नाही आहे आणि तुम्ही फक्त विरोध करतायत याबद्दल कर, काय मत आहे नाही ना माझी तर विनंती आहे लोकांना की ब तुम्ही बघत असाल कमेंट्स काय येत आहेत सध्या या प्र, ज्या प्रकारचं राजकारण चालू आहे लोकांनी लोकं पिसलेली व कधीतरी इथे स्टेशनवर जातो कसा तिकडनं कामावर कसं जातो तिकडनं मरत मारत येतो कसा या चिंतेत येते त्यांना बाकी विचार करायला वेळच नाही आहे त्यामुळे आम्हीच आता ठरवतो की लोकांपुढे जायचं मत मागायला नाही जाणार आम्ही मत विचारायला जाणार आहोत आता आणि ते लोकांनी ठरवावं मला वाटतं सर पालिकेच्या निवडणुकी जी सुरू झाली आहे जी मोठ्या प्रमाणामध्ये मात्र आपल्या पक्षाची भूमिका काय असणार आमचा जसं चाललं आहे तसंच चाललेलं आहे आमच्या मतदारांवर विश्वास आहे आमच्या पक्षावर विश्वास आहे जो पक्ष सांगतो हो आहे की आम्ही जगातला सर्वात मोठा पक्ष मग का चोरतायत तुम्ही दुसऱ्यांचे का आहेत त्यामुळे आमचे आम्ही तत्वानेच चालणारी माणसं आहोत आम्हाला डोंबिवलीकरांनी भरभरून बर कल्याण डोंबिवलीकरांनी भरभरून बर मतदान केलेले चांगले नगरसेवक निवडून दिलेले होते या यापुढेही देतील मला वाटतं सुशिक्षित लोकं आता सुज्ञ होतील अशी एक अपेक्षा आहे कारण जो भाजप किंवा जो मला वाटतं आर एस एसलाही पटत नसले भाजपवाल्यांची नावं काढून बघा तुम्ही कुठले कुठले येत आहेत ते त्यामुळे आता तरी लोकांनी विचार करावा अशी आमची अपेक्षा आहे याला लागूनच ला प्रश्न आहे सत्तावीस गावांचा विषय असेल किंवा नवी मुंबई एअरपोर्टचा विषय असेल भाजप फक्त सांगता आम्ही करतो मागच्याला मुख्यमंत्री पण तेच होते आता पण ते मुख्यमंत्री तेच आहेत मात्र विषय कुठे मार्गिने लागत आहे याबद्दल ला आपण काय सांगा नाही त्या दिवशी बघा तुम्ही आम्ही जी काही नावं दाखवली याद्यामध्ये इकडची मलबार इल्ला घुसवलेली आहेत तेव्हा त्यांना आगरी नावं दिसली आणि त्या लगेच भूमिपुत्रांचं राजकारण त्यांनी सुरू केलं अरे बाबा ना आम्ही जे मागण्या करतो त्या पुऱ्या करा ना लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नवी मुंबई विमानतळाला नाव द्यायचे का भाषणात गुंडाळून ठेवले अजून तो इकडनं दोन्ही सभागृहातनं पास होऊन गेला आहे ना सत्तावीस गावांची हीच दुरावस्था केली तुम्ही सत्तावीस गावं बाहेर काढणार असं सांगून तुमचे सगळे उमेदवार उभे केले ते आम्ही सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभे राहून ते बी जे पीचे निवडून दिले होते काय केले यांनी त्यामुळे आता लोकांची वेळ आलेली आहे मला वाटतं लोक विचारणार आणि त्यांच्यासोबत आम्ही असणार आज आज विषय होत गटाला धक्का बसलाय नवीन न, नवीन रूपरेषा कस तुम्ही पत्रकार आहात बघा धक्का कुठल्या गटाला बसलाय ते कारण हा धक्का मी सहा आठ महिन्यापूर्वीच बोललो होतो हे होणार आहे आणि हा धक्का ठाकरे गटाला नाही आहे गट आहे तिथे मी काय त्यांचा वकील नाही किंवा त्या पक्षाचा पदाधिकारी नाही आहे परंतु इथलं राजकारण मला माहिती आहे शिंदे गटाला बसलेला धक्का आहे आणि ते सत्य आहे फेस्टिवलमध्ये तुम्ही उपस्थित राहिले कार्यक्रम प्रेम पाटील आणि त्याचे सहकारी दरवर्षी हा छोटेखाने असा एक सुरू केलेला उपक्रम आहे तो हळूहळू पुढे घेऊन जाते आणि त्याला एक चांगलं स्वरूप येते इथल्या स्थानिक जे छोटे उद्योजक असतात त्यांना कुठेतरी व्यासपीठ मिळतो आणि डोबिलीकरांना तेवढीच कारम नक होतो त्या अनुषंगाने एक चांगला कार्यक्रम तो घेत असतो आज शेवटचा दिवसही त्याला शुभेच्छा द्यायला आलो होतो आज जर डुंबिरीत पक्षप्रवेश झाला भाजप आणि शिवसेना म्हणून तुम्ही तुम आमच्या माणसं पडवलं त्यां त्यांच्या आरोपीचं त्यांनी आमच्या माणसं पडवला आता हे सुरू झालं आहे काय वाटतं नवीन काही वाटत नाही असे कारण हे प्रत्येक निवडणुकीला असंच होतं मागच्या लोकसभेलाही मी बोललो होतो हे लोकं भांडत होती लोकसभा आम्हाला द्या शिवसेनेला द्या बी जे पीला द्या भांडले भांडले एकच झाले हे आता जरी भांडत असले तरी एकाच चट्टेपट्टी आहेत यांनी केलेले भ्रष्टाचार यांनी केलेले आमच्या शहरांची जी अवस्था आहे त्याच्याकडनं कुठेतरी लक्ष दुसरीकडे डिवाईड होण्यासाठी हे भांडत राहणार इलेक्शनमध्ये आणि त्याची हे आता पेरणी चालू आहे त्यांची हे सगळं होणारच हे असंच होत राहील मला असं वाटतं आता लोकांनी कुठेतरी एक विचार करायला पाहिजे की त्यांना हे असं प पैशाचं कुठल्या पदाचं आम्ही दाखवून केलेलं स्वार्थी राजकारण पाहिजे का चांगलं स्वार्थी पाहिजे का चांगलं प्रशासन चालवणारा आहे एक चांगला राज्यकर्ता म्हणून एक सारथी पाहिजे हा लोकांनी विचार करायला पाहिजे मला वाटतं या गोष्टी काय माझ्यासारख्याला तरी सध्या नवीन नाही आहे कारण प्रकारे इतकी वर्ष जे इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर जे राजकारण चालू आहे असं चालू राहील